संतांना आशीर्वाद मागायचे तर असे मागायचे मला, कारण संतांच्या आशीर्वादाची ताकद असते.
दया करणी रे पुत्रासी दया दया हेची दासा मी दासी, तुका म्हणे सांगू किती रे, आज भगवंताची मूर्ती जे का
आशीर्वाद देणारा पक्का लागतो का कसं मला सांगू, मोकळं सांग. होय. हा, एकदा वडापाववाला, वडापाववाला कळतो तुम्हाला, त्या गाड्यावाल्या माणसाला लाटरी लागली 50 लाखाची. किती? घाबरू नका तुम्ही, आपल्याला लागतच नाही, आपले पुण्यात जास्त झाले. लाटरी कितीची लागली आई? 50 लाखाची. आणि ती आता ती त्याची बायको होती ना, थोडी गरीब होती, ती काय म्हणली, एवढे पैसे आमच्या मालकानं कवा ऐकले सुद्धा नाही, मरूनच जाईन ते. म्हणून ती एका बाबाकडे गेली मोठ्या. ए बाबा लय हो, गुरु तर इतके महाराज, 1.25 रुपया द्याला न बाई म्या गुरु केला, रडका गुरुन मरकाची आला. तर ती एका महाराजाकडे गेली आणि त्यांना म्हणली, बाबा माझ्या मालकाला 50 लाखाची लाटरी लागली, तेवढं घाबरते नसती, मरून जाते. <laughs> ही महात्मा काय म्हणलं माहिती आहे? त्याला काय टेन्शन आहे, मी समजून सांगतो, अजिबात भ्यायचं नाही, बस सर्वे सुखिनः संतु. आता ती म्हणली, इथं नका मंत्र हाणू, तिकडे चला. तिथे गेला, असे हात जोडले. ते वडापावाला म्हणला, अरे बाबा इकडे कसे काय आले? ते म्हणलं, काय झालं माहिती आहे का, समजा, त्याला म्हणले, समजा तुला जर 1000 रुपये रस्त्यानं सापडले, तू काय करशील? तर ते म्हणला, ते काय 500 तुम्हाला देऊन टाकेन. आणि ते म्हणले, समजा 10 लाखाची लाटरी तुला लागली तर? ते म्हणलं, काय ते लाख 2 लाख तुम्हाला देईन मी. आणि समजा तुला 50 लाखाची लागली तर? ते म्हणलं, 25 लाख तुम्हाला, ही महाराजच मिळलं. काय तुम्हाला गणित कळालं का मला काय म्हणायचं? ही त्याला समजून सांगायला गेली ती अवलादी, अरे तुझंच नीट नाही कशाला मरत रे? तसं आम्हालाच अजून देव भेटला नाही ना, आम्ही बेजार भगवंताची सेवा कर. गप रे, ज्याला अनुभव आहे ना त्यांनी बोलायचं.